कारण की गद्दारी आता महाराष्ट्रामध्ये भरली गेलेली आहे.
आणायला.
वडापाव.
कसं आहे? भारी आहे.
जबरदस्त प्रवास झाला, घाटांचा आनंद घेत.
आणि नमस्कार मंडळी, सर्वांचं chandoskar vlogमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर हा ब्लॉग मी शूट करतोय. त्याचं कारण असं म्हणजे खूप गडबड पण होती आणि एक दौरा केला होता, पण त्या दौऱ्यामध्ये एवढी गडबड झाली की ब्लॉग शूट करायलाच वेळच मिळाला नाही. आणि आत्ता ब्लॉग सुरू करण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे असं की आता आम्ही चाललो आहोत गुहागरला, कार्यक्रमासाठी चाललो आहे. पहाटेचे माझ्या मते साधारणतः 4:30 वाजलेत. 4:30 वाजता आता निघालो मी घरातून आणि जनशताब्दी जी सकाळची ट्रेन आहे ती ट्रेन पकडून ठाण्यावरून आम्ही साधारणतः 9:30-10 वाजेपर्यंत आला पोहोचणार आहोत चिपळूणला. चिपळूणनंतरचा आमचा प्रवास कसा असणार आहे, आम्ही तिकडे काय काय गंमत करणार आहोत, चाललो आहोत कार्यक्रमासाठी. पण तो कार्यक्रम करता करता मी बाकीच्या गोष्टी कशा मॅनेज करतोय, एन्जॉयमेंट कसं मॅनेज करतोय आणि त्या एन्जॉयमेंटसाठी तुम्ही माझी साथ देणार आहात. आपण भेटूया लवकरच. रोहित विंडोजवळ बसला होता आणि ह्या लोकांनी सांगितलं की आपण तिकडे शिफ्ट होतोय म्हणून चल उठ लवकर. जसं रोहित उठला तसं ह्या लोकांनी आपापली जागा घेतली, ह्याला ह्या साईडला केला आणि हे लोक स्वतःने विंडो घेतली आणि असं करून रोहितला आणि बनवलं. असं का?
कारण की गद्दारी आता महाराष्ट्रामध्ये भरली गेलेली आहे. त्यामुळे ते आहे. असंच मराठी माणसांचे प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहेत. काय करणार, मराठी माणसं साधी भोळे असतात आणि त्यातली कोकणातली माणसं असतात.
अजून साधी होळी.
साधी भोळे.
काय बोलाल तुम्ही? तुम्ही जी बेईमानी केली.
त्यात मला उगाचच गोवलं जात आहे. माझा उद्देश फक्त सिंपल होता की सगळे एकत्र यावे, पण ते दोन भाऊ एकत्र यायला तयार नव्हते. एका कोणाला तरी माघार घ्यावीच लागली आणि तो होता रोहित कांबळे.
तुमची सीट तर होती का पक्की होती? तुम्ही एवढा गाजावाजा केला होता, माझी सीट पक्की आहे, सीट तिकडे गेली.
नाही, कसं असतं माहिती आहे की जर दोन गट तिकडे गेले तर मला झक मारून तिकडे जावं लागलं असतं. त्यामुळे मी ऑलरेडी तिकडे जाण्याचा विचार केला, पण हे दोन गट उठलेच नाही, तर काय करायचं?
तिकीटच नाही मिळालं इकडे.
नाही मिळालं. असं झालं.
राहुल मग काय म्हणतोय, टॉयलेटला जर राहुलला गेलो तर ह्याचा नंबर लागणार विंडोला, तू वेटिंग वरच आहे.
हा.
50 बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए.
हव्यास केला की असं काहीतरी होतं.
What?
असं आहे, हे जे तुझ्या बाजूला जे बसलेत तो त्यांचा बाहेरून पाठिंबा होता त्यांना.
हा, बरोबर बरोबर.
हा, तसं
म्हणजे जरीही अपक्षवाले असले तरी पण सपोर्ट तिकडून होता.
सपोर्ट तिकडून होता. हा.
अंतर्गत कलहाचा फायदा हे विरोधी पक्ष नेहमीच घेत असतात आणि तो फायदा आज आम्हाला झालेला आहे. आज काय आहे, एका सीटवरती तिघ जण आणि ते पण भांडतायत आणि आम्ही आनंदित आहोत.
Trailer park girls go round the outside, round the outside, round the outside.
गाड़ी नंबर 50104 रत्नागिरी दिवा.
आणि आम्ही पोहोचलेलो आहोत चिपळूणमध्ये. उशिरा आली ट्रेन, 50 मिनिटं उशीर आली ना?
हो.
50 मिनिटं उशिरा आली ट्रेन.
9 वाजताचा टाइम होता, जवळपास 10 वाजायला आले आता.
10ला 10 मिनिटं आहेत.
हो, 10ला 10 मिनिट.
ठीक आहे, आमची कामं पण जरा उशिरा सुरू होणार आहेत म्हणून आता काय वाटत नाहीये. आता आम्हाला जस्ट मॅडमने सांगितलं की तुम्हाला आधी पहिला हॉटेलवर जायचं, तिकडे फ्रेश व्हायचं आणि फ्रेश झाल्यानंतर मग तुम्हाला आमची बाकीची कामं जी आहेत.
बघूया, काम सुरू करतो तेव्हा.
येस, एन्जॉय करूया.
चला.
रेल्वे स्टेशन टू गुहागर. चिपळूण तिथं लिहिलंय. चिपळूण शोधतोय बघा, चिपळूण लिहिलंय कुठे. चिपळूण स्टेशन बाहेरचा नजारा. आमच्या गाड्या रेडी आहेत आणि आता आम्ही आलो आहोत स्पेशल नाश्ता करायला.
क्रिश का गाना सुनेगा क्या?
चल ना, लेट होतोय ना. वडापाव खाल्लेला आहे. चिपळूण मधला फेमस वडापाव आहे इथे. आणि आमच्या हेतल मॅडम आम्हाला बोलल्या की इथे खूप फेमस वडापाव मिळतो, तो आपण खायला जायचं आहे. बघूया वडापाव किती फेमस आणि किती चविष्ट आहेत. तर आपण आलो आहोत गडदे वडापाव मध्ये. शिरकाई अमृततुल्य इथे फेमस वडापाव आहे. मला मी एक डोकं असं लावलं आहे की आपल्या इथे टेबल आहे, बाजूला हा बसला आहे. त्याच्यानंतर इथे मी अजून एकाला बसवणार, म्हणजे ही जी 3 सीटची जागा आहे ते मी इथं फिक्स करून टाकणार. म्हणजे इथे जर माझ्या बाजूला माणूस बसला तर मी मधल्या मध्ये अडकलो आणि जर मी मध्ये अडकलो तर मला उठता येणार नाही.
मंडळी, आता आपण आलो आहोत वडापाव खायला. बघूया वडापाव कसा
मग हे माझ्या जे बाजूला जे दोघं जण बसले ते माझा वडापाव घेऊन येणार.
बड़ा हरामी हो बेटा।
माझी स्ट्रॅटर्जी, माझ्या बाजूला हा रोहित इथं बसला होता, तो गेला आणायला. निकेत होता, तो गेला आणायला.
चटणीवाले ना वडापाव.
आणि हा आला आपल्यासाठी वडापाव, गडदे वडापाव. गडदे ओ गडदे.
गर्दींचा वडापाव.
फॉर्च्युनेटली मैंने खा लिया ट्रेन में.
कसं आहे?
खरंच भारी आहे.
<laughs> खरंच भारी.
हो, एक नंबर भाजी. आतमधली भाजी मेन महत्वाचं आहे वडापावसाठी आणि ती भाजी खूप चांगली आहे. गरम गरम त्यांनी वडापाव काढले आणि तुम्ही आपलं मटेरियल बघू शकता. भाजी बिजी जी वडापावला आधी होती, कोथिंबीर असायचं, कढीपत्ता, जी बटाट्याची प्रॉपर भाजी असायची अशी तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, प्रॉपर आहे. त्यामुळे त्याची चव खूप चांगली आहे आणि ते परंपरा आतापर्यंत गावच्या ठिकाणी अजून पण ते जपून आहे ती भाजी. मुंबईमध्ये UP बिहारवरून आलेल्या त्या लोकांनी फक्त बटाटे स्मॅश करून त्याच्यामध्ये आपल्याला चणाचं पीठ हे करून आपल्याला आत्तापर्यंत जे वडापाव मिळतात ते आपण खातोय. त्याच्यामुळे ती मजा नाही जुन्या वडापावाची, ती मजा इथे.
हा, नाही पण इथला खूप सुंदर दिसतो. समुद्राचं पाणी आहे काय? खाडी आहे ना.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहोत ज्या ठिकाणी आम्ही राहणार आहोत ते म्हणजे गुहागर बीच अगदीच बाजूला आहे. एकदम धमाल प्रवास झालेला आहे.
आणि चिपळूण पासून इथपर्यंत घाटातून एवढा जबरदस्त प्रवास झाला, घाटांचा आनंद घेत.
<laughs> आणि ए, ए, ए. आणि आमचा प्रवास बघा, एकदम मस्त झालेला आहे प्रवास. कोणालाही कसलाही त्रास झाला नाही. घाटातून प्रवास करत असताना कोणालाही त्रास झालेला नाहीये.
मस्त झालाय प्रवास.
हा, घाटामधून ढवळत असं याला पूर्ण घाटाने ढवळून काढलेलं आहे. मंडळी, या गुहागरमध्ये ना तुम्हाला कुठलाही माणूस हा फ्री दिसणार नाही. त्याचं कारण बघा. बीजे मर्दा. वड बघा केवढं आहे. कागलगावचा गुन्हा ऐका त्याची कहाणी. आ रांगडा होता बाज, होत आगळ पाणी. ऐसा कलंदर त्याचा येगळाच ढंग, त्याचा येगळाच ढंग. हाती हुन्नर, डोसक्यामंदी झिंग, डोसक्यामंदी झिंग.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.